बसा, टाळकरी खाली बसा.
श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय गाथा पारायण तथा श्रीमद भागवत कथेच्या निमित्ताने नाईकनगर येथे सुरू असलेल्या या भक्तिमय सोहळ्याला आपण सर्वांनी दिलेल्या भरघोस प्रतिसादासाठी आपल्या सर्वांचे धन्यवाद. नमस्कार, माझे नाव अलिशा महेशवीर. गेल्या पाच सहा दिवसांपासून आपल्या परिसरातील सर्व भाविक भक्तगण तन मन धनाने या कार्यक्रमात सहभागी होऊन कृतार्थतेचा अनुभव घेत आहे. आजच्या या धावपळीच्या युगात बाहेर चालू असलेल्या जीवघेण्या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी प्रत्येक जण जीवाचा आटापिटा करत आहे. दिवस रात्र कष्ट उपसत आहे. तुका म्हणे जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो तुका पावेल, उत्तम भोगील जीव खानी. म्हणजे जो मनुष्य उत्तम उद्योग धंदा करून धन कमवितो आणि त्याचा योग्य चांगला असा विनियोग करतो, त्याच मनुष्याला उत्तम गती मिळते, सुख लाभते. खरं पाहिलं तर हे सगळं सुख भौतिक सुखात मोडणार आहे. ते प्राप्त झाल्यावर कालांतराने माणसाला हे सुख सुद्धा खुजं वाटू लागतं, पण त्यासाठी त्याला खऱ्या सुखाची आणि आंतरिक समाधानाची ओढ लागावी लागते. जेव्हा माणसाचा या आंतरिक सुखाचा शोध संपतो तेव्हा तो स्वतःला भक्तिरसात तल्लीन आणि परमेश्वराच्या चरणी लीन झालेला पाहतो. ह्याचं तुकारामांनी केलेलं सुंदर वर्ण असं, तुका म्हणे काही न मागे आणिक, तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. जीवनाचं सार जीवनाचं सार हे भौतिक वस्तू, धन, दौलत, प्रतिष्ठा ह्याच्यात नसून तर ते आपल्या मनात वसलेल्या परमेश्वराला साथ घालण्यात आहे. त्याला ओळखून स्वतःला ज्ञानाने, भक्तीने आणि प्रेमभावनेने समृद्ध करण्यात आहे. परमेश्वराची नितांत भक्ती करताना आपल्या साधू संतांना अनेक दुःख सहन करावी लागली, पण परमेश्वराने अनेकदा कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन त्यांना साथ दिली. त्याचे उदाहरण आपल्याला इथे पाहाव्यास मिळतात. जनाबाई जात्यावर दळण दळायला बसायच्या, साक्षात पांडुरंग त्यांच्यासोबत दळण दळायचा. भक्त प्रल्हादासाठी देवाने नृसिंह अवतार घेतला आपल्याला माहिती आहे. भक्तां एवढंच प्रेम केलं आपल्या परमेश्वराने भक्तांवर केलं. परमेश्वरावर आपला गाढा विश्वास व्यक्त करताना तुकाराम महाराज म्हणतात, आम्हा हरींच्या दासा काही भय नाही त्रैलोकी, आम्हा हरींच्या दासा काही भय नाही त्रैलोकी, देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट, जैसे केला तैसे होय धावे सोय धरुनी, तुका म्हणे असो सुखे गाऊ मुखे विठोबा, गाऊ मुखे विठोबा.
पाहिलं, या जगाने या जगात सुखाने आणि निर्भयपणे राहण्यासाठी विठ्ठलाचं अखंड नाव घेतलं तरी पुरेसं आहे. कारण आमच्या मागे पुढे देव उभा असतो, तो आमचे सगळे संकट दूर दूर करतो. केवढा तो विश्वास, केवढी ती माया, हेच प्रेम केला आपल्या संतांनी परमेश्वरावर. मनापासून मारलेली हाक, विश्वासाने दिलेली साथ देवापर्यंत नक्कीच पोहोचते आणि हेच त्यांना तिथे प्रतीत करायचं होतं. भक्तिभावनेनं ओतप्रोत हृदयाला जशी संतांनी साथ दिली, तसंच भक्तीच्या नावाखाली अवडंबर माजवणाराही कडक शब्दात सुनावलं. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करूनही म्हणती साधू. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करूनही म्हणती साधू. अंगा लावणी राख, डोळे झाकून करती पाप, दवनी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा, तुका मने सांगो किती, जळो तयासी संगती, जळो तयासी संगती. बरं, फक्त भक्तीच्या मार्गावर चालायचं ठरवल्याने माणूस सुखी होईल का? तर नाही. कर्मसिद्धांत ही तितकंच महत्वाचं आहे. आता ते महत्वाचं कसं आपण या उदाहरणातून पाहू. डोळ्यांनी झाडावरचा आंबा पाहिला, खाण्याची इच्छा जागृत झाली. डोळ्यांनी झाडावरचा आंबा पाहिला, खाण्याची इच्छा जागृत झाली. डोळे फळ तोडू शकले नाहीत म्हणून पाय गेला फळ तोडायला. जवळ जाऊनही पाय आंबा तोडू शकले नाहीत म्हणून हात गेला आंबा तोडायला. हाताने आंबा तोडला पण हात, पाय व डोळे ते खाऊ शकले नाहीत. तोंडाने आंबा खाल्ला पण तो तोंडात राहिला नाही, तो गेला पोटात. आता हे माळाने पाहिलं, दांड्याने मार मिळाला पाठीवर. पाठ म्हणाली, मला का मारता, मी कुठे आंबा खाल्ला. दांड्याने मार मिळाला पण अश्रू आले डोळ्यात, कारण पहिला दोष डोळ्यांचा होता, डोळ्यांनी प्रथम आंबा पाहिला होता. असा हा कर्मसिद्धांत तुमची परीक्षा घ्यायला प्रत्येक वाटेवर भेटणार आहे. ही भक्ती, प्रेम, आस्था, करुणा फक्त ओठांवर न राहता वर्तनात उतरली पाहिजे, तरच माणूस खरा सुखी होईल. जसं की कधी कधी नात्यांमध्ये रुसवे फुगवे आले तर अबोला फार काळ चालू ठेवू नये. जसं की रागावं, भांडावं, पण लगेच ते भांडण निपटून टाकावं, कायमचं वैर पकडू नये. आता प्रश्न उरतो ह्याचा की माघार कोणी घ्यायची? त्याचंच फार छान उत्तर माऊलींनी ज्ञानेश्वरीत दिलंय. ते म्हणतात, ज्याला सुखी व्हायचंय त्यांनी पहिले माघार घ्यायची. अहंकार ही नात्यांना सुरंग लावणारी एक वाट आहे. आपण आपल्या मनाच्या स्वास्थ्याचा विचार करावा. अहंकाराची वाज वेचवण्यातली मज्जा ज्याला कळली तोच खरा सुख सुखी.
प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवलेले आहेत, एकतर देऊन जा नाहीतर सोडून जा. कारण घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाही. या भक्तिमय वैचारिक सोहळ्यातून हाच बोध घेऊयात आणि विचाराचं सात्विकचं लेणं लिहूयात आणि आपल्या जगण्याचं सोनं करूयात. आयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार आणि आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. बोला कुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
एक मिनिट ताई, तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मला असं वाटतं पुढच्या वर्षी तू आमच्यासोबत पारायणाला बसशील, नक्कीच बसशील. आणि त्यासाठी आमच्या रामकृष्ण हरी भजनी मंडळातर्फे तुला एक ज्ञानेश्वरी ग्रंथ आणि एक तुकोबारायाचा गाथा शिवजयंतीच्या दिवशी एकोणीस तारखेला इथं जो कार्यक्रम होईल त्या कार्यक्रमाच्या वेळेस तुला बक्षीस म्हणून देण्यात येईल. आता.